दिवाळी फराळाला आता सुरुवात झालेली आहे. आता दिवाळी अगदी जवळ आलेली आहे. तर पहिला पदार्थ हा गोड पदार्थच बनवला जातो, कारण गोड पदार्थानेच आपल्या फराळाला सुरुवात केली जाते. तर आता काही जण करंजी बनवतात, काही जण शंकरपाळी किंवा लाडूचा कोणताही एक प्रकार असतो. तर मी आज शंकरपाळी बनवायला घेतली होती. तर छान असे क्रिस्पी, अगदी क्रिस्पी अशा होतात आणि बिघडण्याचं अजिबातही टेन्शन नसते. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर व कोणतीही घरामधली आपण एक वाटी घ्यायची, त्याच वाटीनं सर्व प्रमाण घ्यायचं आपण. आता मी ही एक वाटी घेतली होती, तिने च वाटीने मोजून असा चार वाटी मैदा घेतला. आता मैदा हा चाळून घ्यायचा स्वच्छ, जरी आत्ता जरी आणलेला असेल तर मैदामध्ये काहीतरी घाण असू शकते, त्यामुळं मैदा चाळून घेतला, तो साईडला काढून ठेवला. आणि पिठी साखर विकतची वगैरे आणायची आपल्याला काही गरज नसते, जी घरामध्ये साखर असते ना तीच साखर वाटून घेतली. तर एक वाटी बरोबर अशी साखर घेतली आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी एवढं तूप घेतलं. आता अगोदर तूप थोडंसं असं हातानेच फेटून घ्यायचं. आता गरम वगैरे करून घ्यायची काही गरज नाही. चवीला ना ह्या शंकरपाळी खूप छान लागतात, एकदा नक्की करून बघा. तर तूप फेटून घेतलं, त्याच्यामध्ये साखर घालून तीही थोडीशी अशी एक दोन दोन तीन तीन मिनिट अशी ही प्रोसेस करून घ्यायची, फेटून घ्यायचं. आणि पाऊण वाटी दूध घेतलं होतं, तर दूध पण त्याच्यामध्ये घालून असं फेटून घेतलं. आता गोडाचा जरी पदार्थ असला तरी चिमटभर मीठ आणि वेलची पूड घालून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि आता पीठ जसं ना बसेल तसं एकदम सर्व पीठ घालायचं नाही, थोडं थोडंसं असं पीठ घालायचं. आणि जास्त मर्दून वगैरे मळायची काही गरज नसते. आपण चपातीचं पीठ मळतो तसं हलक्या हलक्या हाताने आपण हे मळलं तरी चालतं. एक जीव एक गोळा करून घ्यायचा तयार, पीठ लागेल तसं बसेल तसं त्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं. तर छान असा गोळा तयार झाला होता. आता हा जास्त वेळ भिजत वगैरे ठेवायचा नाही, एक दहा मिनटं ठेवलं तरी बास होतं, किंवा लगेच जरी करायला घेतलं तरीही चालतं. तर अगोदर त्याचे असे गोळे करून घेतले, तर तीन उंडे झाले होते मोठे असे. आता शंकरपाळी कसं अगदी पातळ अशी नसते, थोडंसं उंडं मोठंच तयार करून घ्यायचं. तर उंडा असा एक उंडा अगोदर काढून घेतला. आता तेल किंवा तूप काही आपल्याला लाटताना लावायची गरज पडत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण भरपूर असं तूप घातलेलं आहे, त्यामुळे अजिबात ते चिकटत नाही पोळपाटाला किंवा बेलण्यालाही. आणि अगोदर मग पोळी अगोदर थोडीशी लाटून घेतली आणि अशा पद्धतीने फोल्ड केली, नंतर परत लाटून घेतली, म्हणजे आतपर्यंत ना आपली शंकरपाळी व्यवस्थित भाजली जाते आणि क्रिस्पीपणा छान असा राहतो त्याला. तर मग अशी मी लाटून घेतली नंतर. आणि आता ते मला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, जसा हवा तसा शेप. पण शंकरपाळी शक्यतो चौकोनी शेपमध्येच असते आणि छोटे छोट्याच असतात, जास्त मोठी नाहीत करत शंकरपाळी. तर अगोदर साईडचं जे चिरलेलं होतं ते साईडला काढलं. आता हे चिरतच आपण तूप घातलेलं असतं त्याच्यामध्ये साईडनं असं क्रॅक आलेलं असतातच त्याला, तर ते साईडचं अगोदर कट करून घ्यायचं आणि नंतर मग शंकरपाळीला असं चाकूने तुम्ही कट करून घेऊ शकता. अगोदर अशा पद्धतीने कट करायचं, नंतर पळपूट फिरवून घ्यायचं आणि नंतर मग असं कट करून घ्यायचं. आणि तेल पण आता मी गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल अगदी असं कडकडीत असं गरम करायचं नाही, थोडंसं तेलामध्ये अगोदर एक शंकरपाळी घालून बघायची, त्याच्यावरती थोडेसे बुडबुडे आले की समजायचं तेल आपलं म्हणजे मीडियम गरम आहे, तेवढे ह्याच्यामध्येच घालायचं. अगदी कडक गरम केलं तर पटकन शंकरपाळी भाजली जाते, कलर काळा कलर होतो त्याचा आणि आतमध्ये ती मग कच्ची राहते, आजपर्यंत मग ती भाजली जात नाही. आणि शंकरपाळी ही मीडियम टू लो फ्लेमवरच भाजायची असते. गॅस कुठेही मोठा करायचा नाही शंकरपाळी भाजताना, अगदी बारीक ठेवायचा पर किंवा त्याच्यापेक्षा थोडासा मध्ये मध्ये मोठा केला तरी चालतो. आणि जास्त डार्क कलरवर पण नाही भाजायची, असा बिस्किटासारखा कलर झाला की व्यवस्थित भाजली जाते, कारण आपण बा बारीक गॅसवरती भाजतो त्यामुळं मग ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. आणि मोठ्या गॅसवर भाजलं तर काय होतं, वरून लगेचच कलर असा लाल कलर होतो आणि शंकरपाळी मग आतमध्ये मग कच्ची राहते. त्यामुळं मग शंकरपाळी भाजतानाही गॅस बारीक गॅस ठेवायचा. शंकरपाळीला तसा सगळ्या पदार्थामध्ये भाजण्यासाठी जास्त वेळ जात असेल तर तो गोड शंकरपाळीलाच जातो. त्यामुळं मी काय केलं, लाटत लाटत मग म्हणजे भाजायला लगेचच तळायला सुरुवात केली, कारण नंतर मग तळायला मग लाटत लाटत आपलं तळून पण होऊन जातं, मग वेळ आपला थोडासा वाचतो. तर मग नंतर बाकीच्या पण मी मग पोळ्या अशा लाटून घेतल्या आणि कट केल्या. तर छान अशा अगदी क्रिस्पी अशा शंकरपाळी तयार झाल्या होत्या. आता तुम्हाला दुधाऐवजी पाणी घालायचं असेल तरीही चाल घातलं तरी चालतं, पाणी घालूनसुद्धा तुम्ही मळू शकता किंवा थोडंसं एक दोन चमचे प्रमाण पाण्याचं कमी जास्त लागू शकतं किंवा दुधाचं प्रमाण. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.